शंकर.
गणपतीच्या मोठ्या भावाचं नाव काय?
कार्तिक.
गणपतीच्या पत्नीचं नाव काय?
पत्नीचं नाव नाही माहिती.
नाही माहिती. ठीक आहे. कोणत्या देशाच्या नोटेवरती गणपतीची चिन्ह आहे किंवा मुद्रा आहे?
Indonesia.
Indonesia. या तिन्ही प्रश्नांची उत्तरं बरोबर दिली, त्यामुळे त्याला कात्रजतर्फे 21 हे माव्याचे मोदक.
Thank you, thank you, thank you.
गणपतीच्या भावाचं नाव काय?
कार्तिक.
कार्तिक. पुण्यातील 5 मानाचे गणपती क्रमाने सांगता येतील?
हा, पहिला मानाचा गणपती कसबा, दुसरा तांबडी जोगेश्वरी, तिसरा तुळशीबागेचा, नाही गुरुजी तालीम, सॉरी, चौथा तुळशीबागेचा आणि पाचवा केसरीवाडा.
अतिशय यांनी सगळी बरोबर उत्तर दिलेले आहेत, त्यामुळे त्यांना आम्ही कात्रजचे 21 माव्याचे मोदक.
धन्यवाद, thank you.
Mahadev.
Mahadev.
ठीक आहे, यांनी बरोबर दिलंय. तुम्हाला दुसरा प्रश्न, गणपतीच्या भावाचं नाव काय?
कार्तिक.
कार्तिक.
कार्तिकेय. हा.
बर, गणपतीच्या पत्नीचं नाव काय?
गणपतीच्या नाही, गणपतीच्या पत्नीचं रिद्धी आणि सिद्धी.
वा, या ताईंनी तिन्ही प्रश्नांची उत्तरं बरोबर दिलेली आहेत, त्यामुळे त्या ताईंना आपण कात्रजचे जे 21 माव्याचे मोदक आहेत त्यांना आपण ते देत आहोत. हे घ्या.
Thank you.
<laughs>